उमरखेड शहरात दहशत निर्माण करणारे तडीपार. उमरखेड शहरात दहशत निर्माण करणाऱ्या तीन व्यक्तींना एका वर्षासाठी चार जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले आहे. या आरोपींवर विविध गुन्हे दाखल आहेत. शेख गौस शेख करीम, वय 21 वर्ष, राहणार नागापूर रुपाळा, शेख अजहर उर्फ शूट शेख अकबर, वय 25 वर्ष, अब्दुल रहमान कॉलनी, रितेश महेंद्र तिवारी, वय 22 वर्ष, विडूळ असे तडीपार केलेल्यांची नावे आहेत. या आरोपींवर चोरी करणे, जीवाने ठार मारण्याचा प्रयत्न करणे, दुखापत करणे, दुकान जाळून नुकसान करणे तसेच जातीय तेढ निर्माण होईल असे विविध गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावर वेळोवेळी प्रतिबंधक कारवाई करूनही त्यांच्या वर्तणुकीत सुधारणा झाली नाही. त्यामुळे पोलीस ठाणे उमरखेड यांनी तडीपार प्रस्ताव उपविभागीय अधिकाऱ्यांकडे सादर केला होता. उपविभागीय दंडाधिकारी यांनी तिघांनाही एका वर्षासाठी यवतमाळ व जिल्ह्यालगत नांदेड, वाशिम, हिंगोली या तीन जिल्ह्यातून तडीपार केले आहे. तसा आदेशही काढण्यात आल्याने पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे टेंबरे यांनी या व्यक्तींना जिल्ह्याच्या बाहेर सोडण्यासाठी ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर कुमार चिंता, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनात पांडुरंग शिंदे, सागर इंगळे यांनी पार पाडली.